नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या महाराष्ट्रामध्ये एकमेव कळीचा मुद्दा म्हणजेच मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी चालू आहे. या ठिकाणी स्वतःला काही व्यक्ती सुशिक्षित समजतात आणि मराठा समाजातील नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटलांना बुद्धिहीन समजतात. त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. बुद्धिहीन व्यक्ती जरी असला त्यांनी चांगल्या प्रकारचा इतिहास रचण्याचा कार्यक्रम कसा केला ते नीट लक्षात ठेवा. या ठिकाणी गप्पगार बसलेला मराठा समाज जे होता त्यांना माहिती नव्हतं की त्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत किंवा त्यांच्या कुणबी दाखला मिळू शकतो. अशा प्रकारची जनजागृती करणारा माणूस म्हणजेच मनोज जरांगे पाटील. यांना माहिती असेल की कुणबी मराठा जर तुमच्याकडे नोंद असेल तर 100% ओबीसीमध्ये त्यांना आरक्षण भेटू शकतं, असं मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक मराठा समाजामध्ये जागृत केलं. मग त्यांना जे काही 57 लाख नोंदी सापडायच्या होत्या त्या काही मनोज जरांगे पाटलांच्या एकट्यामुळे शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी राज्य सरकारला जागा केलं आणि राज्य सरकारने शिंदे समिती स्थापन केली आणि जे काही नोंदी सापडल्या 57 लाख त्यांच्यामुळे सापडलेल्या आहेत. मग 57 लाख कुणबी नोंदी सापडल्या तर 100% त्यांना माहिती मनोज जरांगे पाटलांना की 57 लाखनुसार त्यांना जर कुणबी प्रमाणपत्र भेटलं तर त्याच्या परिवारामध्ये जे काही 2-4 व्यक्ती आहेत त्यांना जर एकत्रित केलं तर 2 कोटीच्या वरती कुणबी प्रमाणपत्र भेटू शकतात आणि ते ओबीसीमध्ये सामील होऊ शकतात. मग इथं जर बघितलं या ठिकाणी जे काही आता विरोध चालू आहे त्याचा त्यांना नीट सांगू शकतो की आपण जे काही नोव्हेंबर 2017ला GR होता, नोव्हेंबर 2017ला GR, ते म्हणतात की मनोज जरांगे पाटलांना या ठिकाणी जे काही ते युद्ध जिंकलेत पण तहात हारलेत, असं म्हणणं आहे त्यांचं की युद्ध जिंकले पण तहात हारले, मराठे तहात हारले. ते नीट ऐका काय आहे, तर तहात हारले नाहीयेत तर जिंकलेच आहेत, ते कशा प्रकारचं नीट समजून घ्या. जे काही गप्पगार बसलेला मराठा समाज होता त्यांना माहिती नव्हतं की कुणबी ज्यावेळेस नोंदी सापडतात त्यावेळेस कुणबी प्रमाणपत्र भेटून आपण ओबीसी मध्ये जाऊ शकतो, ते जनजागृती केले मनोज जरांगे पाटलांनी. मग या ठिकाणी जर बघितलं असेल जे काही नोव्हेंबर 2017 पासूनच GR होता की ज्यांच्याकडे कुणबी दाखला आहे, कुणबी प्रमाणपत्र भेटलेलं आहे त्यांच्या सगळे सोयऱ्यांना सुद्धा प्रमाणपत्र देण्यात येईल, हे नोव्हेंबर 2017चा GR आहे. मग ते कुठंतरी झोपलेला GR जागा करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलंय. मग इथं जर बघितलं असेल की आता सध्या जर बघितलं संजय गायकवाड साहेब जे आमदार आहेत त्यांनी मंत्री महोदय छगन भुजबळ साहेबाबद्दल जे वक्तव्य केलं आहे की त्यांना कमरेत लात मारून मंत्रिपदावरून हाकलून लावलं पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य जे काही सध्या आमदार साहेबांनी केलं आहे संजय गायकवाड यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं? यांच्या ठिकाणी जर बघितलं असेल ओबीसी समाजाबद्दल कोणी एखादा नेतृत्व करणारा व्यक्ती जर बोलत असेल आणि मराठा समाजातील नेतृत्व करणारा एखादा व्यक्ती बोलत असेल तर इथं नेमका वाद होत आहे. म्हणजे तुम्ही जर बोललं तर पुंगी वाजली आणि हे बोलले तर भोंग्या वाजला, असं कसं वक्तव्य तुम्ही करू शकता? या ठिकाणी जर बघितलं संजय गायकवाड साहेबांचं म्हणणं काय आहे की या ठिकाणी तुम्ही एका संविधानिक पदावर आहेत, मंत्री महोदय आहे, तर तुम्हाला एकट्या कोणत्याही समाजाची बाजू मांडता येणार नाही. मग या ठिकाणी प्रत्येक समाजाचं कार्य तुमच्याकडे तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही ज्यावेळेस मंत्रिपदावर जाता त्यावेळेस तुम्ही संविधानाची शपथ घेता.
आणि संविधानाच्या शपथेमध्ये तुम्ही बघितलं असेल प्रत्येक समाजातील प्रत्येक धर्मातील व्यक्तीचं तुम्हाला चांगल्या प्रकारे पालनपोषण करायचं असतं, एका धर्माची बाजू न ओढता. मग या ठिकाणी आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जर बघितलं असेल, जे काही वादळ मुंबईकडे जाणार होतं मनोज जरांगे पाटलांना घेऊन, ते वादळ कुठंतरी वाशी या ठिकाणी रोखलं आणि जी काही अधिसूचना जारी केली त्या अधिसूचनेनुसार कुठंतरी ते भगवं वादळ मुंबईमध्ये जाण्यास कुठंतरी रोखलं गेलं. मग या ठिकाणी त्यांनी काय दिलं अधिसूचनेमध्ये, ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहे तर त्याच कुणबी नोंदी आधारित त्या व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र भेटेल आणि ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र नाही त्यांनी सगळे सोयरे आहेत म्हणून असं शपथपत्र देईपर्यंत त्यांना भेटणार नाही, असं त्या अधिसूचनेमध्ये आहे. हे सगळे मराठा समाज सुद्धा वाचतोय आणि ओबीसी समाज सुद्धा वाचतोय. मग ओबीसी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कारण काय आहे? मग या ठिकाणी जर बघितलं असेल की 1990 जे काही मंडल आयोग लागू होता आणि 1992 पासून सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्या मंडल आयोगाला चांगल्या प्रकारे वैधमध्ये मानलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1994 कुणबी मराठा हा सुद्धा वर्ग त्याच्यात सामील करून घेतला होता. मग कुणबी मराठा हा वर्ग जर सामील त्याच्यामध्ये असेल आणि ज्यांच्याकडे कुणबी नोंदी सापडल्या त्याला का ओबीसी मध्ये सामील करून घेणार नाहीत? याचं कारणच आहे, घ्यावंच लागेल. आणि ते सुप्रीम कोर्टाचा सुद्धा आदेश आहे. तुम्ही बघितलं असेल आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाचा तो आदेश आहे. पण इथं ओबीसीला कुठल्याच प्रकारचा धक्का न लावता हे आरक्षण देणं हे नेमकी बाब कोणत्या प्रकारे आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा ओबीसी मधला प्रवर्ग एखादा कमी केला नाही किंवा एखादा घटक कमी केला नाही आणि तो घटक काढून मराठा समाजाला दिला असं नाही ना, ते पहिले घटक त्याच्यातच आहेत. मग हे फक्त नवीन घटक ऍड केलाय का? नाही, तो पहिलाच आहे. फक्त त्याला माहिती नव्हतं की कुणबी नोंदी असल्यावर आपल्याला कुणबी प्रमाणपत्र भेटतं नाही, आपण ओबीसी मध्ये जातो. फक्त ते जनजागृती करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलं. आणि या ठिकाणी मराठा समाजातील जे काही गोरगरीब लेकरं आहेत त्या गोरगरीब लेकरांना या आरक्षणाचा फायदा व्हावा म्हणून त्यांनी हा लढा लढवलेला आहे. जे काही भरमसाठ पैसा कमवणारे श्रीमंत लोक आहेत, जे काही आता सध्या बघितलं असेल न्यूज चॅनलवर ओरडतात की आम्हाला आरक्षण नकोय नकोय, ते मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्यासाठी आरक्षण मागितलंच नाही ना. गोरगरीब लेकरांसाठी आरक्षण मागितलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांची जे काही तुम्ही सध्या फटफजिती करतायत, त्यांच्या विषयी विरोधात बोलतायत, तर आवर्जून नीट ऐकत जा. मराठा समाजातील व्यक्तींनी सुद्धा कोणत्याही व्यक्तीवर तुम्ही असा अवलंबून राहू नका की या ठिकाणी बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी जे काही लढा उभारलेला आहे ते गोरगरीब लेकरांसाठीच लढा उभारलेला आहे. इथं श्रीमंत व्यक्तीचा काही घेणं देणं नाही, कारण श्रीमंत व्यक्तींना भरपूर काही अगोदरच कमवलेलं असतं, त्यांच्याकडे खूप साठा असतो पैशाचा. मग इथं जर बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांचा हा लढा कुठेतरी यशस्वी झालाय आणि हे लोक म्हणतात की मराठी युद्धात जिंकले आणि तहात हारले. अरे युद्धात तर जिंकले, मराठ्यांचा इतिहास जर वाचला असेल तर मराठी शेवटपर्यंत जिंकलेतच, मग तहात कुठून हरले? अरे कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्याकडे नोंदी तर त्यांना मिळायला सुरुवात झाली ना. मग तुम्ही म्हणतात की ते मागच्या दरवाजातून येत आहेत, मागच्या दरवाजातून नाही, समोरून येत आहेत ते, कारण त्यांच्याकडे कुणबी दाखले, त्यांना कुणबी दाखल्यानुसार कुणबी प्रमाणपत्र भेटणारच आहे आणि 100% भेटणारच, ते सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय सुद्धा आहे.
मग मंडल आयोगामध्ये या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी म्हटलं की तुम्ही जर याला चॅलेंज करत असाल की यांना प्रमाणपत्र कसं भेटेल, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की मंडल आयोगाला चॅलेंज करेल. हा ठीक आहे, त्यांच्या रागाच्या भरामध्ये बोलून गेले असतील. मग मला सांगा, ज्या घरामध्ये राहायचंय त्याच घराला आपण जाळणार कसं? नाही जाळू शकत. कोणताही व्यक्ती जर एखाद्या रागात बोलत असेल म्हणजे तुम्ही वाजवली पुंगी, यांनी वाजवला भोंगा, असं कसं जमणार? म्हणजे यांनी थोडं काही बोललं की तुम्ही भोंग्याच म्हणायलेत, म्हणजे तुम्ही थोडंसं बोललं की तुमचं काही नाही सपादून चाललंय, असं नका करू. इथं वादविवाद नका करू, कारण इथं जर बघितलं जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. कोणीही राजकीय नेत्यांनी तर करूच नाही, कारण या ठिकाणी जर बघितलं असेल ते संविधानिक पदावर असतात आणि संविधानिक पदावर असल्यानंतर आपण अशा प्रकारचे वक्तव्य करू नयेत आणि जेणेकरून मराठा आणि ओबीसीमध्ये या ठिकाणी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र भेटणार आहे. आता जर बघितलं असेल मागासवर्गीय आयोगाचं सर्वेक्षण संपलं आहे, ते सुद्धा क्युरेटिव्ह पिटिशन अंतर्गत दाखल करणार आहेत, पण ते सुद्धा आरक्षण बघितलं असेल तर 50% वरती भेटणार आहे का? 50% अंतर्गतच भेटणार आहे ना आरक्षण. मग कुठे टाकणार ते? ते सर्वोच्च न्यायालय जे काही निर्णय देईल ते आपण बघू. ओके, तर या ठिकाणी अशा प्रकारचा वादविवाद नका करू आणि मनोज जरांगे पाटलावरची थोडीशी टीका तुम्ही कमी करा, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना सुद्धा बोलण्यास भाग पाडू नये आणि जेणेकरून यांच्यामध्ये वाद होणार नाही. वाद टाळण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.